गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी नाशिक शहरातील चांगले रस्ते खोदण्यात आले. त्यानंतर त्याची दुरुस्ती झालीच नाही. स्मार्ट सिटीने विकास कामांच्या नावाखाली खोदलेले रस्ते आणि कामे अर्धवट सोडल्यानं गणेशोत्सवामध्ये याचा त्रास नागरिकांना होतोय. त्यातच पावसामुळे रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर खड्डे पडल्यानं ठेकेदारांनी केलेले काम हे निकृष्ट दर्जाचे असल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं ढोल बजाव खड्डे बुजाव हे आंदोलन करण्यात आलं. मनसेचे नेते माजी नगरसेवक दिलीप दातीर यांनी आंदोलनाची भूमिका मांडली.
आंदोलन करताय ढोल वाजून, काय कारण आहे?
आपल्या सर्वांना माहिती आहे ज्या पद्धतीने या नाशिक शहरामध्ये खड्डे झाले, म्हणजे नाशिककरांनाच उमजत नाही आता की रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यात रस्ते. अनेक आमच्या नाशिककरांचे त्या खड्ड्यांमुळे प्राण जात आहे, अपघात होत आहे, मात्र अजूनही मनपा प्रशासनाला जाग येत नाहीये. जसं नाशिककरांची घरपट्टी थकली तर तुम्ही ढोल बजाव आंदोलन नाशिककरांच्या वती घरावरती करता, तसं आज यांना जाग आणण्यासाठी खरं तर आठ दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं, मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करायचं होतं, परंतु वरुण राजाचं सारखं आगमन चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही पण समजूतदारपणा घेतला आहे. मात्र आजचं हे फक्त ढोल बजाव आंदोलन आणि ज्या आपण सर्वांनी बघितलं की दही हंडी फोडली आहे, तर यांच्या नाकर्तेपणाची दही हंडी म्हणून आम्ही मडके या ठिकाणी फोडणार आहे. आणि आपल्या माध्यमातून मनपा प्रशासनाला हा आमचा संदेश वजा इशारा आहे की पुढच्या पाच दिवसात तुम्ही पावसाळी डांबर टाका, काय टाकायचं टाका, मात्र या शहरातल्या रस्त्यांचे खड्डे बुजले पाहिजे, अन्यथा आज तर फक्त मडके फोडतोय, ढोल वाजवतोय, याच्यानंतर कोणाकोणाला फोडू आणि कोणाकोणाला वाजवू हे सांगता येणार नाही, याचे साक्षी तुम्ही असाल. आणि जर पुढे भविष्यात काही याचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी मनपा प्रशासन जबाबदार राहील. आजच्या या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना देतो.
येत्या पाच दिवसांमध्ये शहरातील सर्व खड्डे बुजवावे, अन्यथा मनसे तीव्र आंदोलन उभे करेल असा इशारा मनसैनिकांनी दिला. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.